नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थांना ब्रह्मांड नायक का म्हणतात? स्वामींना त्यांच्या आवडणारे पदार्थ, नैवेद्य कोणते आहेत हे आपण जाणून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया. स्वामींच्या भक्तांची त्यांची तसबीर नीट निरखून बघावी. त्यानंतर श्री स्वामी समर्थांना ब्रह्मांड नायक का म्हणतात याचे उत्तर आपल्याला लगेच मिळेल. आपण स्वामींच्या मूर्तीकडे निरखून जर पाहिलं तर आपल्या आपल्यालाच उत्तर कळतं की त्यांना ब्रह्मांड नायक का म्हणतात. स्वामी समर्थांच्या उजव्या हाताकडे नीट निरखून बघा, मग आपल्याला या उजव्या हाताच्या दोन बोटांच्या चिमटीत एक गोटी असल्याचे दिसते. या चिमटीत पकडलेल्या गोटीचा अर्थ असा आहे की स्वामींनी संपूर्ण विश्वच या दोन बोटांच्या चिमटीत पकडलेल्या गोटीत सामावून घेतले आहे. म्हणूनच स्वामींना भक्तिभावाने संपूर्ण विश्वाचे नायक, ते ब्रह्मांड नायक आहेत असे संबोधतात. स्वामींच्या हातात असलेली गोटी ही निर्थक नसून त्याला अर्थ आहे. ही गोटी स्वामी ब्रह्मांड नायक असल्याची साक्ष देतात. स्वामींची भक्तीची जागृत प्रचिती त्यांच्या बऱ्याच भक्तांना प्रकर्षाने आली आहे. संतती प्रश्न, व्यसन, अनारोग्य, विवाहाचा प्रश्न, गृहस्थाचे ताप अशा अनेक समस्या व प्रश्न स्वामींची नित्यभक्ती केल्यामुळे दूर झाले आहेत. आता आपण स्वामींचे आवडते आवडणारे नैवेद्य कोणते आहेत, पदार्थ कोणते ते आपण जाणून घेऊया. बघा, गोड पदार्थ आहेत बेसनचे लाडू, पुरणपोळी. हे गोड पदार्थ स्वामींना खूप आवडायचे. त्यातली त्यात पुरणपोळी स्वामींना अतिप्रिय होती. तर तिखट पदार्थ स्वामींना कांदा भजी व कडबोळी खूप आवडायची, तसेच घेवड्याची शेंग. तर भात खिचडी, साधा भात, मसाले भात, मुगाची खिचडी हे पदार्थ आपल्या नैवेद्याच्या ताटात असावेत, म्हणजे कोणताही यातला एक पदार्थ असावा. तसेच आमटी वरण, तुरडाळीची आमटी किंवा वरण, मुगडाळीची वरण, चपाती, पुरी, भाकरी, गव्हाची चपाती भाकरी असली तरीसुद्धा चालेल. कडधान्याची मोड आलेली मटकी, मूग, वाल, चवळी, चणे यापैकी एक उसळ नैवेद्यात आपण मांडायची. फळभाज्यांमध्ये बघा, कोबी, फ्लावर, चवळीचे शेंगा, गवार, दोडका, पडवळ, भोपळा, भेंडी, वांग या भाज्या नैवेद्यात निषेध आहेत. पालेभाज्यांमध्ये पालक, मेथी, लाल माठ, चवळी, दही किंवा ताक, ताकाची कढी असेल तरी चालेल. गाजर, काकडी, टॅमॅटो, बीट यांची कोशिंबीर वाढावी. खोबऱ्याची चटणी किंवा दह्याचे रायते वाढले तरीसुद्धा चालेल.
गोड पदार्थात सांगितल्याप्रमाणे बघा, स्वामींच्या नैवेद्यात पुरणपोळी असलीच पाहिजे. या पुरणपोळीवर तूप वाढावे व दूध द्यावे. चुरम्याचे लाडू, मोतीचूर लाडू, रवा शेवयाची खीर किंवा रव्याचे गोड शिरा नैवेद्याच्या पानात असावा. आपण असं सणासुदीला आपण महाराजांना पुरणपोळीचा नैवेद्य वाढतोच, आपल्याला रोज करणे शक्य नसते, पण आपण असं सणासुदीला जो नैवेद्य दावतो त्यात आवर्जून तुम्ही तूप वाढायचे. महाराजांना त्याच्यावर तूप वाढलेलं म्हणजे खूप आवडतं. तर आपण हा नैवेद्य कधी दाखवू शकतो? असं तर आपण रोजची भाजी भाकरी काय असेल आपल्याकडे तर आपण ते दावतोच, पण गुरुवारी पौर्णिमा, दत्त जयंतीला, स्वामी प्रकट दिन, स्वामी समाधी दिन, गुरुपौर्णिमा, स्वामी समर्थांचा भंडारा व पालखी उत्सव, तर ह्याच्यात ना आपण हे जे पदार्थ आहेत सांगितलेले ते आपण दावू शकतो. बघा, स्वामींच्या नैवेद्यात कांदा लसूण या तामसी पदार्थाचा समावेश नसावा. स्वामींना कांदा भजी आवडत असली तरी ती नैवेद्याबाहेर केव्हाही दाखवली तरी पण चालते. महाराजांना कांदा भजी आवडत होती, पण नैवेद्याच्या ताटात आपण ही कांदा भजी त्यांना नाही दावू शकत. आपण सेपरेट ती कधीही आपण त्यांना ती दावली तरीही चालते. आपण आज रोज सकाळ संध्याकाळ आपण जो स्वयंपाक करतो त्यातसुद्धा महाराजांना कांदा लसूण जर असेल तर ते भाजीचा नैवेद्य आपण दाखवू शकत नाही. मग तुम्ही काय करू शकता, तुम्ही दुधाचा नैवेद्य ठेवू शकता किंवा साखर, खडी साखर किंवा ड्रायफ्रूट असतील तुमच्याकडे तर ते ठेवू शकता किंवा आपल्याकडे काही फळे असतील तर ते फळेसुद्धा ठेवू शकता. पण महत्त्वाच्या सणांना आपण पुरणपोळीचा महाराजांना नैवेद्य नक्कीच दावला पाहिजे आणि त्याच्यावर तूप वाढायचे, तूप विसरायचं नाही. तसेच पुरणपोळीच्या स्वयंपाकात आमटीत ह्याच्यात कांदा लसूण वर्ज्य आहे. बघा, स्वामी महाराज आपल्याला म्हणत नाही की दररोज पंचपक्वानाचं ताट आपल्याला समोर आलं पाहिजे, पण आपणच आपल्याकडे काही खास दिवस असतात बघा, मुलांचा वाढदिवस असतो किंवा आपला लग्न वाढदिवस असतो, अशा वेळेस आपण महाराजांना पुरणपोळी किंवा गोडामध्ये श्रीखंड पुरी असा आपण नैवेद्य त्यांना दावू शकतो. बघा, तुम्ही दररोजची भाजी भाकरी जरी त्यांना ठेवली ना तरीसुद्धा आवडेल, फक्त तुम्ही ती सेवा त्यांची मनापासून केली पाहिजे, ती त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. तर ही होती नैवेद्याविषयी थोडीशी माहिती. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.